देवदर्शनाला गेले आणि चोरट्यांकडून लाखोची घरफोडी. mahur तालुक्यातील vaai bajar येथील हनुमान मंदिर परिसरातील एक कुटुंब देवदर्शनाला बाहेरगावी गेल्याची संधी साधून अज्ञात चोरट्यांनी घराचे कुलूप तोडून लाखो रुपयांची घरफोडी केल्याचा प्रकार उघडकीस आला आहे. याबाबत Sindkhed police ठाण्यात जबरी घरफोडीचा गुन्हा दाखल करण्यात आला आहे. येथील जय योगेश्वर ट्रेडिंग कंपनीचे मालक नारायण उत्तरवार यांचे घर हनुमान मंदिर चौक जामा मस्जिद रोडवर आहे. नारायण उत्तरवार सहकुटुंब मागील 2 ते 3 दिवसापासून प्रयागराज येथे कुंभमेळाव्यासाठी गेले होते. देवदर्शन करून ते vaai bajar येथे दिनांक 10 फेब्रुवारी रोजी सकाळी 6 वाजता आले. घरी पोहोचले असता घराचे मुख्य द्वार उघडे दिसले आणि घरातील सर्व सामान अस्ताव्यस्त पडलेले आढळले. बेडरूममधील सोन्याचे दागिने, त्यांच्या पावत्या व रोख रक्कम चोरी झाल्याचे आढळून आले. अलमारी उघडी होते तर घरातील सर्व साहित्य अस्ताव्यस्त फेकून देण्यात आल्याने चोरी झाल्याचे लक्षात आले. याबाबत Sindkhed पोलिसांना कळवताच पोलीस ठाण्याचे सहाय्यक पोलीस निरीक्षक रमेश जाधवर यांनी घटनास्थळावर जाऊन पाहणी केली. यांनी भेट देऊन अज्ञात चोरट्याविरुद्ध जबरी घरफोडीचा गुन्हा दाखल केला आहे. घटनेचा पुढील तपास करण्यासाठी नांदेडचे ठसे तज्ज्ञ व श्वान पथकाला पाचारण करण्यात आले होते.